पूरस्थिती बिकट झाली. मुसळधार पावसामुळे आलेल्या पुरानं जिल्ह्यातील अनेक संसार हे उघड्यावर पडले. जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये घरांना पुराच्या पाण्याचा वेढा पडला. त्यामुळे नागरिक घरांच्या छतावर जाऊन जीव वाचवण्याचा प्रयत्न करतायत. काही ठिकाणी छतावर अडकलेल्या नागरिकांना हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं हे रेस्क्यू करण्यात आलं. जालन्यातही अतिवृष्टी झाली. इथं पुराच्या पाण्यात अनेक नागरिक हे अडकले होते. jalna जिल्ह्यातील mantha तालुक्यातल्या waghoda गावात जोरदार पाऊस झाला. तर मुसळधार पावसामुळे जालन्यातील kalyan मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झाला. लातूरमध्येही तुफान पाऊस बरसला. लातूरमधील 14 प्रमुख रस्ते पावसामुळे वाहतुकीसाठी बंद करण्यात आले. तेव्हा ही दोन दृश्य जालन्यातली आणि लातूरमधली. पुराच्या पाण्याचा फटका हा जनजीवनासोबत शेती पिकालाही मोठ्या प्रमाणात बसलाय. आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर आता सरकारतर्फे एक महत्त्वाची प्रतिक्रिया आली आहे. सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई देणार असल्याचं कृषी मंत्री dattatray bharne यांनी सांगितलं आहे. पाहूया.
माझ्या शेतकरी बांधवांना मी एवढंच सांगू शकतो की या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं या सर्व परिस्थितीवर लक्ष आहे. आणि शेवटी हे नैसर्गिक संकट आहे, त्यामुळे या संकटाला सगळ्यांनी सामोरं आपल्या सगळ्यांना जावंच लागेल. आणि ज्यांचं ज्यांचं नुकसान हे झालेले त्या सर्वांचे पंचनामे करण्याचं काम प्रगतीपथावर चालू आहे.